केंद्रीय विद्यालयाच्या जागा आहेत मित्रांनो याच्यामध्ये, ज्यांना जॉब्ससाठी अप्लाय करायचं आहे टीचरशिपसाठी, तर लक्ष द्या. 28, 29 या तारखेला डायरेक्टली इंटरव्ह्यू आहे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. तर बघा, स्नातकोत्तर शिक्षक PGT, गणित, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, कम्प्युटर सायन्स, कॉमर्स, अर्थशास्त्र सगळ्यांसाठी वॅकन्सीज आहेत. PRT प्राथमिक शिक्षकसाठी सुद्धा वॅकन्सीज आहेत. कम्प्युटरसाठी, doctor, nurse, special educator, counsellor, Hindi, English सगळ्यांसाठी वॅकन्सीज आहेत त्याच्यामध्ये. तर केंद्रीय विद्यालय याच्यामध्ये जागा आहेत. कोणता? कामठी. ठीक आहे, तर लक्ष द्या. PM Shri केंद्रीय विद्यालय कामठी याच्यामध्ये ह्या वॅकन्सीज आहेत. दूरभाष क्रमांक आहे 07109288499. याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. उद्याला विचारून घ्या, सोमवार कॉलेज सुरू राहील. ठीक आहे. प्रत्यक्ष साक्षात्कार सकाळी 9. ठीक आहे. प्युअरली कॉन्ट्रॅक्ट बेसिस 11 महिन्यासाठी आहे. जवळपास 20 तरी हजार पेमेंट राहते मित्रांनो, 20-25 हजार मित्र देते त्याचा म्हणजे पेमेंट. तर ज्यांना हे करायचं आहे अप्लाय ते करू शकतात टीचरशिप. नोट लक्षात घ्या, अभ्यर्थी साक्षात्कार हेतु अपनी योग्यता एवं पद के अनुसार समय से विद्यालय में उपस्थित हो. साक्षात्कार हेतु किसी प्रकार का यात्रा भत्ता देय नहीं होगा. भाषा शिक्षक को छोड़कर शेष के लिए अंग्रेजी व हिंदी दोनों माध्यम से पढ़ाने की क्षमता अनिवार्य है. इंग्लिश व हिंदी येणे कंपल्सरी आहे म्हणता याच्यामध्ये. ठीक आहे, तर लक्ष द्या ह्या गोष्टी. तर ज्यांना अनुभव आहे टीचरशिपचा त्यांना ह्या गोष्टी काही मोठ्या नाही येतातच मित्रांनो. तर ज्यांना अप्लाय करायचं आहे ते अप्लाय करू शकतात. अप्लाय करणे म्हणजे काय, जाईन प्रत्यक्ष जाऊन व्हिजिट देणे आहे त्याच्यामध्ये. तर आपल्या जे विदर्भातील लोक आहेत ते ते जाऊ शकतात, काही विषय नाही. 28 आणि 29, ठीक आहे, आजचे 25. तर अशा पद्धतीनं jobs कुणाला तरी मिळू शकते हीच आशा आहे. आणि असेच व्हिडिओ माहितीस्पर बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Gavakadche Guruji.